नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे, तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort family garden restaurant. इथं उपलब्ध आहे नाश्त्यासह व्हेज नॉनव्हेज जेवणाची सोय. सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पुलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी ए सी, नॉन ए सी रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क एक्क्याऐंशी एकोणसत्तर त्रेसष्ट झिरो दोन झिरो चार किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकोणनव्वद बावीस अठ्ठ्याहत्तर.
ग्रामपंचायत नडगाव-दानबाव यांच्या वतीनं महिला मेळावा संपन्न. ग्रुप ग्रामपंचायत नडगाव-दानबाव यांच्या वतीनं ग्रामपंचायत हद्दीतील महिलांसाठी महिला मेळावा ग्रामपंचायत कार्यालयाजवळ आयोजित करण्यात आला होता. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच प्रमिला लोणे यांच्या हस्ते करून महिला मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. माझी वसुंधरा स्वच्छ भारत मिशन अंतर्गत राबविण्यात येत असून ओला कचरा, सुका कचऱ्याचं वर्गीकरण करणं, वेगवेगळ्या डस्टबिनमध्ये कसे ठेवायची याची माहिती महिलांना देण्यात आली. तसेच प्रत्येकी कुटुंबाला दोन डस्टबिन डबे देण्यात आले. निळ्या डस्टबिनमध्ये सुका कचरा, हिरव्या डस्टबिनमध्ये ओला कचरा ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या. कचऱ्याचं वर्गीकरण याची सखोल माहिती देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला शिवसेनेचे तालुका प्रमुख वसंत लोणे, सरपंच प्रमिला प्रकाश लोणे, सदस्य अरुणा चौधरी, ग्रामसेवक प्रसेन गोतारणे, नडगाव गावाचे पोलीस पाटील जगदीश लोणे, आदेश चौधरी, प्रकाश लोणे, कर्मचारी रमेश भोईर यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.